दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11:30चा सुमार पुणे -नगर हायवेवरील डिएसपी चौक परिसर नेहमीसारखाच वाहतूक भार पेलत होता. पण या शांत वाटणाऱ्या रात्रीत अचानक एक मोठा अपघात घडला आणि परिसरात काही क्षणांसाठी खळबळ उडाली. चौकात दोन चारचाकी वाहने आणि एक मालवाहतूक ट्रक यांच्यात जोरदार धडक झाली. अपघाताचा आवाज एवढा प्रचंड होता की जवळच्या हॉटेलमधील आणि उशिरापर्यंत प्रवास करणाऱ्या पादचाऱ्यांचे लक्ष क्षणात त्या दिशेने वळले. काही वाहनचालकांनी तात्काळ आपली वाहने बाजूला घेत पोलिसांना आणि आपत्कालीन सेवांना कळवले. हायवे पोलीस आणि स्थानिक ट्रॅफिक विभागाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. वाहने बाजूला करून रस्ता मोकळा करण्यात आला आणि सुरक्षेची दक्षता घेत वाहतुकीचे नियोजन पुन्हा सुरळीत करण्यात आले. सुदैवाने या गंभीर अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. किरकोळ स्वरूपाच्या जखमा झालेल्या काही व्यक्तींना तातडीने जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले आणि त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार वेगातील निष्काळजीपणा आणि चौकातील सिग्नलला न जुमानणे हे कारण असू शकते, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. CCTV फुटेजच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. अपघातात जीवितहानी टळली असली तरी या घटनेमुळे नागरिकांमध्ये वाहतुकीबाबत सजगतेची नव्याने जाणीव झाली आहे. रात्री उशिराच्या वेळी वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करणं किती महत्त्वाचं आहे, याची ही घटना ठळक जाणीव करून देते. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.